वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव.
जय हो.
हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
मुकुंद माधव गोविंद बोल, केशव माधव हरि हरि बोल.
मुकुंद माधव गोविंद बोल,
केशव माधव
नारायण हरि बोल.
मुकुंद माधव गोविंद बोल, केशव माधव शिव शिव बोल.
मुकुंद माधव हरी हरी बोल.
केशव
माधव
शिव शिव बोल. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण
गोविंद हरे मुरारे,
हे नाथ नारायण वासुदेव.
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 बोला. हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव.
पुंडलीक वरदा श्री ज्ञानदेव
तुकाराम. नमा पार्वती पते शिव हर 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 महादेव. माता जगदंबा माता की जय. रेणुका माता की तुळजा भवानी माता की
जय. जय.
जय.
पोहरा देवी माता की जय.
जय. शांत बसा, बोलू नका. हरी हरी हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
बृहस्पतिर उवाच त्वमाराधय पौलोमी देवी भगवतीं शिवां दर्शयिष्यति ते नाथ देवी विगत कल्मषम्. आराधिता जगद्धात्री नहुषं वारयिष्यते मोहित्वा नृपं स्थानात् पातयिष्यति चाम्बिका. इत्युक्त्वा सा तदा तेन कुलोतनया नृप जग्राह मन्त्रं विधिवत् गुरुर्देव्या ससाधनम्. विद्यां प्राप्य गुरुर्देवी देवीं श्रीभुवनेश्वरीं सम्यगाराधयामास बलिपुष्पार्चने शुभे. ॐ नमः पार्वतीपते शिव हर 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 महादेव.
हर महादेव.
महान योगी श्री व्यासदेवजी महाराज जन्मेजयाच्या माध्यमातून श्रीमद देवी भागवत महापुराण वर्णन करतात. जन्मेजय प्रश्न विचारतो आणि व्यास महाराज उत्तर देतात. नैमिष नावाच्या अरण्यामध्ये शौनकादिक प्रश्न विचारतात ऋषी मंडळी आणि सूत महाराज त्या प्रश्नाचं उत्तर देतात. आपण जे आतापर्यंत ऐकलं, कपर्दिक नावाचा जो काही अधर्मी ब्रह्मदेवाच्या वराने उन्मत्त झाला, समुद्रामध्ये वास्तव्य करत होता. परशुरामजीनं त्याला मारत असताना त्यानं विनंती केली, मला मारू नका, माझा काहीतरी उपयोग व्हावा. त्यानं पांचजन्य नावाच्या दैत्याचं उदाहरण दिलं. कपर्दिक म्हणून आपल्या शब्दामध्ये कवडी म्हणतो आपण, पण शुद्ध शब्द कवडीला कपर्दिक सुद्धा आहे. ते कशामुळे? त्या दैत्यामुळे असं त्याचं नाव पडलेलं आहे. म्हणून कवडी ही खूप खूप महत्वाची आहे. का? लक्ष्मीनं स्वीकार केलेला आहे. पहिला स्वीकार कोणी केला? समुद्रामध्ये जर स्वीकार केला असेल तर पहिला स्वीकार समुद्रामध्ये वास्तव्य करणारी कोण आहे? समुद्राची मुलगी कोण आहे? समुद्र मंथनामध्ये कोण निघाली? लक्ष्मी. म्हणून समुद्रामध्ये लक्ष्मीनं त्याला भाऊ मानलं, शंखालाही तिनं भाऊ.
कालाही म्हणजे त्या कवडीला सुद्धा आपलं जवळ घेतलं. लक्ष्मी आईसाहेबांनी स्वीकार केला समुद्रामध्ये, म्हणून कोल्हापुरामध्ये सुद्धा कवडीचा स्वीकार आहे, तुळजापुरामध्ये स्वीकार आहे, येळेश्वरीच्या ठिकाणी स्वीकार आहे. लक्षात आलं तुमच्या सगळ्यांच्या, जिथं जिथं देवीचं महात्म्य आहे, अधिष्ठात्री देवता अनेक प्रकारचे नाव आहेत, कवडी हा त्यांच्या आवडीचा विषय आहे. म्हणून माता भगिनीने कवडी मी सांगून गेलो सहज आपल्याला, अजून काय सांगता येईल त्याच्या बाबतीमध्ये, पण भागवतामध्ये आहे तेवढं सांगितलं तुम्हाला. कवडी ही लक्ष्मीचं प्रतीक आहे. रेणुका साहेबांनी त्याचा स्वीकार केला. <clears throat> लहान लेकराच्या गळ्यात जर तुम्ही कवडी बांधली, एक छोटीशी जर कवडी आपण लहान लेकराच्या गळ्यात जर बांधली तर लेकराला कधीच दृष्ट लागत नाही एक. आणि रस्त्यानं जाताना जर एखादी वस्तू त्याच्या वलांड्यामध्ये आली तर ते ज्याला तुम्ही वलांडा वलांडा असं काय म्हणतात माणसं, त्याचा परिणाम त्याच्यावर होत नाही आणि त्याची बुद्धी एकदम तेजस्वी होते. अभ्यासामध्ये तो योग्य अशा प्रकारचा होतो. कवडीचा हा परिणाम आहे. आता मानतो त्या लेकराच्या कानात सोन्याचीच काडी घालली, अरे ते चोरांना नेलं त्याचा काय उपयोग आहे? नाही त्या दिवशी कान तोडून त्या लेकराचा. पैसेवाले माणसं त्या लेकराच्या कानात सोन्याच्या काड्याच घालायत रस्त्यानं जाताना, नाही का? ते सोन्याचा काय उपयोग नाही. कवडीचा उपयोग जसा होतो तसा सोन्याचा उपयोग नाही. सांगणारा एक आणि ऐकणारे हजारो असतात. इथं बोलायचं म्हणजे काय, बसून मनातल्या प्रपंचातल्या. हा हा म्हणून कवडी ही फार महत्वाची आहे. प्रवासाला जाताना अजून सांगतो तुम्हाला, काही बऱ्याच सांगाल अजून, पण आपली पुढची कथा आहे. प्रवासाला जाताना जर तुम्ही एक कवडी जर तुमच्या खिशात ठेवली तर कधीही तुमचा घात होणार नाही. तसं तर तुमच्या गावाचं एक वैभव आहे, कितीही जरी ऍक्सिडेंट झाले पण तुमच्या गावातला व्यक्ती ऍक्सिडेंट मध्ये गेलेला नाही असं ऐकायला मिळालेलं आहे. ही ग्रामदेवतेची कृपा असते तुमच्यावर. भगवान शंकर हनुमंतराय, आईसाहेब चिंतामणी महाराज, योगानंद स्वामी महात्मे लोक आहेत. आणि तुमच्याकडं अनेक महात्मे मंडळी येऊन गेलेली आहे. बडी बडी मंडळी या ठिकाणी येऊन गेलेली आहे. पवित्र ते कुळ पावन तो देश, जे ते हरीचे दास, जन्म घेती किंवा येती राहती. तपस्वी महाराज मंडळी होऊन गेलेली आहे. समाधी आपण त्यांची पाहतो. आवाज वाढला का जरासं? वाढले वाढला. कवडीच्या बाबतीमध्ये आपण इतिहास ऐकला. आता पुढचा जो विषय आपल्याला ऐकायचा आहे तो विषय असा आहे, मृत्यू लोकामध्ये कवडी उपयोगाला येते हे झालं ठीक आहे, पण बृहस्पती देवांचे गुरु यांची व्यास महाराजांची त्यांची भेट झाली. व्यासांनी विचारलं, देवांचे गुरु आहेत ना बृहस्पती, आणि इंद्र देवांचा राजा आहे, पण इंद्राकडं कधी कधी अभिमान येतो. काल आपण ऐकलं वृत्रासुराची कथा ऐकली आपण काल. अभिमानामुळे त्याला धोका झाला ना, म्हणून परमार्थिक माणसानं अभिमान करी जाऊ नये. भागवतकार असेल, कीर्तनकार असेल, पुराणिक असेल, पंडित असेल, आपण अभिमान करायचा नाही. मी कीर्तनकार आहे, मी भागवतकार आहे, मी रामायणाचार्य आहे, मी मृदंगाचार्य आहे, मी गाणार आहे, असं मला कीर्तन येतं नाही का, असं एक. म्हणून अभिमान नसं जावं. परमार्थिक माणसानं आपलं अंतःकरण शुद्ध ठेवावं आणि नजर चांगली ठेवावी. जे जे दृष्टी दिसे, नाथ बाबा म्हणतात, माऊली म्हणतात, जे जे भूत ते भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. प्रत्येकाच्या ठिकाणी जर आपण देवाला पाहत असताल, कथा पुराण वाचून जर आपली नजर बदलत नसेल तर मग त्या परमार्थाचा उपयोग होत नाही. परमार्थामध्ये बाहेरून काही बदलायचं नाही, बदलायचं ते अंतःकरण. अंतःकरण बदललं की नजर बदलत असते.
आणि नजर बदलली की नजरेमध्ये भगवंताचं वास्तव्य होत असतं. ज्यांच्या नजरेमध्ये भगवंताचं वास्तव्य झालं तेच म्हणतात रूप पाहता लोचनी. आमचे आयुष्य गेले रूप पाहता लोचनी, पण आमची नजर बदलली का? का नुसतं म्हणायचं रूप पाहता लो, अरे नाही बाबा, नजर बदला. ज्ञानोबारायांची नजर बदलली त्यावेळेस त्यांचा अभंग आहे कोणता? रूप पाहता लोचनी. आणि काय झालं मग? सुख झाले ओ साजनी. हे साजनी, माझ्या डोळ्यामध्ये मी भगवंताला ठेवलं. लोचेनी पाहता रूप, अर्थ करताना लोचेनी पाहता रूप असा अर्थ होतो त्याचा. हे झालं ज्ञानोबरायांचं. तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे डोळा आणि विठू बैसाला सावळा. झाले का आपलं? तसं होणार नाही आपलं, पण किमान माऊली म्हणतात आम्ही देवाला पाहतो म्हणून आम्हाला सुख झालं. आम्ही कसं पाहतो देवाला? तो हरे श्री हरी.